आणि मी खास करून फॅन झालो तो आकाशचा. मी कशाला, मॉन्टी पण फॅन झालाय आकाशचा. तुझ्या कॅप्टनने सुद्धा खूप चांगली गोलंदाजी केली. पण ओव्हरऑल जर परफॉर्मन्स बघितला तर ऑलराऊंडर परफॉर्मन्स तू दाखवला, बॅटिंग सुद्धा केली, बॉलिंग सुद्धा केली. सामन्याचा अवॉर्ड तू स्वीकारतोस, काय म्हणशील त्याबद्दल?
अ, खरं तर बोलायचं गेलं तर अ, कॅप्टनचं काम असं टीमला सांभाळण्याचं असतं. जेव्हा कॅप्टन चांगली करतो, कामगिरी करतो, तेव्हा प्लेअरसुद्धा कॅप्टनचा परफॉर्मन्स बघून आपलं शंभर टक्के अ, मैदानामध्ये देतात. त्यामुळे खूप छान खेळ झाला. बॉल चांगला बॅट येत होता, मध्ये मध्ये अ, थांबून बॉल येत होता. बॉलिंगसुद्धा चांगली झाली, प्लेअरनी सुद्धा फिल्डिंगसुद्धा खूप छान झाली. त्यामुळे टीमचं प्रदर्शन बघून मला सुद्धा खूप छान वाटतंय. असंच पुढे पुढे आम्ही प्रयत्न करून पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करू.
अजून एक क्वेश्चन विचारेन, कारण तुझं बॉलिंग डिपार्टमेंट खूप चांगलं होतं. यामध्ये ओ- योगेश, आकाश सुद्धा कॅप्टन होता, योगेश आणि हर्षदने सुद्धा चांगली गोलंदाजी केली. त्याबद्दल दोन शब्द दोघांबद्दल.
बॉलिंगचं बघायला गेलं तसं बॉलर आहेत म्हणजे आमच्याकडे. अं, आम्ही प्रत्येकाला शिकवतो, कारण बॅट फिरवणं हे बॉलरला सुद्धा जमतं, पण चांगली रिअल बॉलिंग करण्यासाठी आम्ही बॉलरना थोडं प्रयत्न करायला सांगतो की तुम्ही जास्तीत जास्त बॉलिंग करा, जेणेकरून टीमसाठी सुद्धा फायदा आहे आणि सगळ्यांसाठी, जेणेकरून चांगले बॉलर येतील, चांगलं प्रदर्शन करतील. बॅटिंग टीम सुद्धा चांगलीच आहे, त्यामुळे धन्यवाद.
Thank you, thank you Sameer, खूप खूप धन्यवाद. या आपण राजला, अं, राज नाही तर समीरला इन्व्हाइट.